वाढत्या भाविकांची संख्या लक्षात घेता अक्कलकोट तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी निधी कमी पडू न देता ट्रामा केअरचे काम पूर्ण करणे गरजेचे होते. त्यासाठी तातडीने काम पूर्ण होऊन आज लोकार्पण करताय. अक्कलकोट हा सीमावर्ती भाग असून स्वामी समर्थांमुळे भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. कर्नाटक सीमेवरती असल्याने आरोग्य सेवेच्या बाबतीत हा भाग नेहमी दुर्लक्षित राहिले आहे. त्यासाठी महात्मा गांधी जन आरोग्य योजना प्रभावीपणे या भागात अंमलबजावणी करा. तसेच आवश्यक ते वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी नेमणूक करून 24 तासांच्या आत सेवा उपलब्ध झाली पाहिजे, असे आदेश मंत्री तानाजी सावंत यांनी दिले. अक्कलकोट ग्रामीण रुग्णालय येथील ट्रामा केअर युनिट या नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा ऑनलाईन सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांच्या हस्ते बुधवारी सकाळी करण्यात आले. त्यावेळी उपस्थितांना ऑनलाईन मार्गदर्शन करताना मंत्री सावंत बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे ऑनलाईन उपस्थित होते. यावेळी जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, सिद्धाराम मैत्रे, डॉक्टर सुवर्णा मलगोंडा, शिवसेना तालुका प्रमुख संजय देशमुख, राम जाधव, सुनील बंडगर, उपसंचालक राधाकृष्ण पवार, जिल्हा शल्य चिकित्सक सुहास नवले, डॉक्टर रवींद्र बनसोड, तालुका वैद्यकीय अधिकारी अश्वन करसखेडे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
ज्याच्यासाठी हा सगळं आपण काम केलेलं आहे लोकांच्यासाठी, तर त्याचा उपयोग सर्वसामान्य जनतेसाठी व्हायला पाहिजे. आणि म्हणून आपल्या ऑनलाईन का असेना, पण आज ह्या ट्रामा केअर सेंटरचं आपण लोकार्पण करतोय. खरं तर तुम्ही बघितलं असेल, सोलापूर शहर हे कर्नाटका आणि महाराष्ट्र याला जोडणारं एक जंक्शन आहे, प्रवेशद्वार आहे. तसंच सोलापूरवरून आपण जर गाणगापूरला जायचं झालं तर दोन्ही ठिकाणं प्रचंड मोठ्या प्रमाणात भाविकांची त्या ठिकाणी गर्दी असते, रहदारी असते. आणि आता सोलापूर आणि आपला गाणगापूर हे 4 लेन जोडलेलं आहे. ते जवळपास 3.5-4 तासाचं अंतर आज जवळपास 2 तासावर आलेलं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीच्या ट्रामा केअर सेंटरचं त्या ठिकाणी आवश्यकता होती. मला वाटतं त्याच्या जसं आमचं सरकार यायच्या अगोदर ह्या पद्धतीनं अगदी धीमे गतीने हे काम चाललेलं होतं. जसं सरकार आलं, इमिजिएट माननीय मुख्यमंत्री यांनी आदेश दिले की ह्या पद्धतीच्या ज्या ज्या ठिकाणी आपले कार्यक्षेत्र असतील, मंदिरं असतील, तीर्थक्षेत्र असतील, त्या ठिकाणी अशा पद्धतीचं ट्रामा केअर सेंटर असेल, हॉस्पिटल असेल, ते तातडीनं लोकार्पण करणं अपेक्षित आहे. त्या ठिकाणी कुठलाही निधी कमी पडू दिला जाणार नाही. आणि आज तो दिवस ह्या ठिकाणी उजळलेला आहे. आपल्या सर्व मान्यांच्या साक्षीनं आणि अक्कलकोटवासियांच्या साक्षीनं, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व भाविक यांच्या साक्षीनं त्या ट्रामा केअर सेंटरचं लोकार्पण सोहळा आज परिपूर्ण होतोय. आज त्याचं आपण लोकार्पण करतोय, हे मी आज आरोग्य खात्याच्या विभागानं घोषित करतोय.
आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की जसं आपण श्री स्वामींची सिरियल सुरू झाली, मला वाटतं त्या सिरियल नंतर अक्कलकोटला येणाऱ्याच्या संख्येमध्ये जवळपास 5 पट 10 पट वाढ झालेली असेल. तसेच गाणगापूरला जाणाऱ्याच्या संख्येमध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे. तसा हा बॉर्डरवरचा भाग आहे अक्कलकोटचा आणि त्या ठिकाणी मी तरी म्हणेन की आतापर्यंत अशा विकसन कामासाठी मग ते हॉस्पिटल असतील, शाळा कॉलेजेस असतील किंवा वेगवेगळे उद्योगधंदे असतील, MIDC असेल, ह्या ठिकाणी कर्नाटक का महाराष्ट्र ह्याच्यामुळे हा दुर्लक्षित राहिलेला भाग आहे. म्हणून आमच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आदेशित केलं, जे सीमेवरचे जे भाग आहेत, सीमेवरच्या भागामध्ये आपल्या महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनाचं जी काय आपली संकल्पना असेल त्या सीमेवरच्या भागाच्या हॉस्पिटलांना पहिलं प्राधान्य द्या आणि त्या ठिकाणच्या रुग्णांना आपला महाराष्ट्राचा पुरेपूर फायदा झाला पाहिजे हे आदेशित केलेलं आहे. त्याचप्रमाणे आता आपण बघतोय ह्या अक्कलकोटचा आपण लोकार्पण करतोय, मला वाटतं जवळपास 99% स्टाफ भरून झालेला आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आमचे डेप्युटी डायरेक्टर कृष्णा पवार यांनाही सांगतोय की आज नुसतं लोकार्पण करून आपण थांबणार नाही, याची कारवाई लोकांच्यासाठी हे हॉस्पिटल इमिजिएट 24 तासाच्या आत ओपन झालं पाहिजे, त्या ठिकाणी पेशंटची गर्दी वाढली पाहिजे, त्या ठिकाणी रहदारी वाढली पाहिजे आणि सेवा उपलब्ध झाल्या पाहिजे. त्या ठिकाणी असलेले medical equipment, surgical equipment, staff, doctors 24 तासाच्या आत त्या ठिकाणी डेप्यूट करा आणि ह्या 2 ते 3 दिवसामध्ये हे सगळं सुरू झालं पाहिजे एवढंच आदेशित करतो. आणि ज्यावेळेस आचारसंहितेचा भाग किंवा आचारसंहितेच्या अगोदर सुद्धा माझी जर तब्येत चांगली तर हा कार्यक्रमाचं निमित्त सोडा, पण अक्कलकोटच्या दर्शनाच्या माध्यमातून आपण त्या हॉस्पिटलला एकदा सर्वांच्या साक्षीने जरूर भेट देऊ.